सरकारी कामांसाठी साधारणतः किती दिवस वेळ लागला पाहिजे? बरं, तुम्ही तुमचं एखादं वैयक्तिक काम सरकारी कार्यालयामध्ये घेऊन गेलाय का आणि त्याच्यासाठी तुम्हाला किती वेळा फेऱ्या मारायला लागल्या? पण पूर्वी एक म्हण होती, सरकारी काम आणि सहा महिने थांब. याचा अनुभव तुम्हाला आलाय का? चला बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि आज आपण बघणार आहोत की सरकारी कामांसाठी साधारणतः किती दिवस वेळ लागला पाहिजे आणि कोणता सरकारी कागद, कोणतं सरकारी कागदपत्र किती दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला मिळालं पाहिजे. चला एक नवीन विषय, नवीन माहिती घेऊयात. जन्म दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, अर्ज दिला आहे, सगळी कागदपत्र दिलेत, परंतु एकच उत्तर मिळतं, आज नाही उद्या या, पुढच्या आठवड्यात या. अगदी पंधरा दिवस, महिनाभर, दोन महिने अशा विविध कागदपत्रांसाठी आपल्याला हेलपाट्यांवरती हेलपाट्या मारावे लागतात. परंतु सरकारी कागदपत्रांसाठी एक ठराविक वेळ आणि ठराविक दिवस सुद्धा ठरलेले आहेत. सरकारी कामांसाठी साधारणतः किती वेळ लागला पाहिजे आणि जर उशीर लागतच असेल मग अशा वेळेस नागरिकांनी नक्की काय भूमिका घ्यायची किंवा कोणाकडे दाद मागायची? तर सरकारी नियम आपल्याला सांगतात काय? नियम क्रमांक एक, महाराष्ट्रामध्ये सेवा हमी कायदा आहे, म्हणजेच right to publishes service act. या ॲक्टनुसार जन्मदाखला, उत्पन्नाचा दाखला किंवा रहिवासी दाखला या दाखल्यांसाठी काही ठराविक वेळ ठरला आहे. जन्मदाखला साधारणतः सात ते एकवीस दिवस, रहिवासी दाखला साधारणतः सात ते पंधरा दिवस आणि उत्पन्नाचा दाखला साधारणतः पंधरा दिवसांच्या आतमध्ये नागरिकांना मिळालाच पाहिजे. पण प्रश्न अगदी सरळ आणि सोपा आहे की सगळी कागदपत्र दिली आहेत, पुरेपूर वेळ दिला आहे, तरी सुद्धा वारंवार उशीर का होतो? याची साधारणतः अगदी साधीच कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे कर्मचाऱ्यांची कमतरता, कर्मचाऱ्यांची संख्या कमी असणं. दुसरं कारण म्हणजे कर्मचाऱ्यांनी कामामध्ये कंटाळा करणं. तिसरं कारण म्हणजे कर्मचाऱ्यांनी ते काम जाणून बुजून न करणं. पण हे सगळं असं सुरू असताना नागरिकांची मात्र याच्यामध्ये फार फरफड होते आणि अशा वेळेस आपण नक्की कुणाकडे धाव घ्यायची? तर आपण लेखी आपला पावती क्रमांक आहे तो पावती क्रमांक आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जमा करू शकतो. तसेच आपण अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार सुद्धा करू शकतो. आणि मुद्दा क्रमांक तीन की आपण सेवा पोर्टलच्या माध्यमातून लेखी तक्रार करू शकतो, जेणेकरून आपल्या विषयावरती काही ना काही त्यांच्याकडून उत्तर मिळेल आणि त्याच्यावरती तोडगा सुद्धा निघू शकतो. पण अनेकदा नागरिक स्वतःच वैतागून जातात, कंटाळून जातात, थकून जातात आणि त्यामुळे नागरिक स्वतःहूनच या विशिष्ट गोष्टींवरती लक्ष न देता तक्रार सुद्धा करत नाहीत. आपण तक्रार न केल्यामुळं कर्मचारी अधिकच कंटाळा करतात आणि आपल्या विषयावरती तोडगा निघत नाही. तो विषय अनेक वर्ष, अनेक दिवस तसाच प्रलंबित राहतो.
पण आता हा व्हिडिओ जर तुम्ही, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमैत्रिणी बघत असतील, जर तुम्ही एकमेकांना शेअर केला तर निश्चितच तुम्हाला फायदा होऊ शकतो की तुम्ही आता कंटाळा न करता जर अशी अडचण आली तर तक्रार मात्र नक्कीच कराल. पण सगळ्यात शेवटी मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचा सरकारी दालनातला, सरकारी कार्यालयातला असा अनुभव कोणता आहे, तुमच्यासोबत सुद्धा घडलंय का सरकारी काम आणि सहा महिने थांब? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.